भारतीय सैन्यानं 3 अतिरेक्यांचा खात्मा केल्याची मोठी घडामोड सोमवारी, तेही पहिल्या श्रावणी सोमवारी समोर आली. ज्या अतिरेक्यांचा खात्मा करण्यात आला त्यांचा संबंध पहलगाम हल्ल्याशी होता असं सांगितलं जात आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर भारतीय सैन्यानं जम्मू काश्मीरात सोमवारी अर्थात 28 जुलैला एक नवं ऑपरेशन राबवलं आणि या ऑपरेशनला महादेव असं नाव देण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. ते नेमकं का याचा आढावा या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि news18 लोकमतला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहलगाममध्ये अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात 26 हिंदूंची दिवसाढवळ्या हत्या करण्यात आली होती. हा हल्ला ज्या अतिरेक्यांनी केला त्यांच्याविरोधात भारतानं कडक पवित्रा घेत ऑपरेशन सिंदूरही राबवलं होतं. दरम्यान आता ऑपरेशन महादेवच्या माध्यमातून भारतीय सैन्याच्या विशेष तुकडीनं पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड असलेला अतिरेक्याला ठार केलेला आहे. सोबतच आणखी 2 अतिरेक्यांचा सुद्धा खात्मा करण्यात भारतीय सैन्य यशस्वी झालेला आहे. भारतीय सैन्य, CRPF आणि जम्मू काश्मीर पोलीस अशा एकूण 3 टीम्सनी संयुक्तपणे ही कारवाई केल्याचं सांगितलं जात आहे. 22 एप्रिल 2025 रोजी झालेल्या पहलगाम हल्ल्याची जबाबदारी लष्कर ए तोयबाच्या TRFनं घेतलेली होती. दरम्यान आता तर पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड असलेला हाशिम मुसा यालाही कंठस्नान घातल्याची माहिती समोर आलेली आहे. चिनार कॉर्प या श्रीनगरमधील लष्कराच्या तुकडीनं 3 अतिरेक्यांचा खात्मा करण्यात यश आल्याची माहिती दिली आहे. आता या ऑपरेशनला महादेव हे नाव का देण्यात आलं ते तर बघूच, पण या अतिरेक्यांपर्यंत भारतीय सैन्य कसं पोहोचलं आणि त्यांना कसा धडा शिकवण्यात आला ते आधी सांगते. 22 एप्रिल रोजी झालेल्या पहलगाम हल्ल्यानंतर एका कम्युनिकेशन डिव्हाइसबाबत सुरक्षा यंत्रणांना कळलं होतं. त्यानंतर या डिव्हाइसवर सतत नजर ठेवली जात होती. त्याच डिव्हाइसवरून 2 दिवसांपूर्वी एक संशयास्पद कॉल झाला आणि त्याच क्षणी संपूर्ण सुरक्षा यंत्रणेत अलर्ट मोडवर ही सुरक्षा यंत्रणा आली अशी माहिती समोर आली आहे. हे डिव्हाइस हुआई कंपनीचं सॅटेलाइट फोन असल्याचं कळत आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये याचाच वापर दहशतवाद्यांनी केलेला होता कम्युनिकेशनसाठी अशी माहिती समोर आलेली आहे आणि या हल्ल्यानंतर हे डिव्हाइस पूर्णपणे निष्क्रिय झालं होतं. पण अलीकडेच त्यावर पुन्हा हालचाल दिसून आल्याचं गुप्तचर यंत्रणांनी लगेच सांगितलं आणि त्यानंतर याचं लोकेशन शोधण्यात यश आलं अशी ही माहिती समोर आली आहे. हे लोकेशन होतं डाचीगामच्या जंगलात, म्हणजे वस्तीपासून खूप दूर असलेल्या एका निर्जन भागामध्ये दाखवलं जात होतं. पण याच इनपुटवरून कारवाईचे बिनचूक लोकेशन ट्रेस करण्यात आलं आणि सोमवारी त्या लोकेशनवर महादेव या नावाचं मोठं ऑपरेशन राबवण्यात आलं. आता Operation Mahadev असंच नाव का, यामागेही ठोस विचार असल्याचं सांगितलं जात आहे. ऑपरेशन सिंदूर नंतरचं एक तगडं ऑपरेशन लष्करानं प्लॅन केलं होतं. ऑपरेशन सिंदूर नंतरचं हे सगळ्यात महत्त्वाचं ऑपरेशन होतं. Operation Mahadev हे नावाप्रमाणेच महादेवाच्या नावाला अनुसरून आहे, पण सोबतच काश्मीरातील अमरनाथ यात्रा, तिथली आध्यात्मिकता याचंही प्रतीक आहे.
दहशतवाद विरोधातला भारताचा दृढ संकल्पही या नावातून अंडरलाईन होतो. धर्म विचारून हत्या करणाऱ्या अतिरेकी संघटनांना या ऑपरेशन नावातूनही प्रत्युत्तर देण्यात आलंय, असं जाणकारांचं मत आहे. ऑपरेशन महादेवमध्ये ड्रोनचा वापर करत अतिरेक्यांचे मृतदेह देखील ताब्यात घेतले.